सालाबादप्रमाणे श्री सिद्धरामेश्वर यात्रेच्या नंदीध्वज मार्ग पाहणी दौरा आयोजित करण्यात आला होता. त्याची सुरुवात नंदीध्वजाचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या प्रमुख उपस्थितीत नंदीध्वज मार्गाचा पाहणी दौरा केला. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील 12 जानेवारी ते 16 जानेवारी दरम्यान श्री सिद्धेश्वर यात्रेचे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या दरम्यान 12 जानेवारीपासून यात्रेला 68 लिंगास तैलाभिषेक केला जातो. शिवाय त्याच दिवशी मानाच्या 7 नंदीध्वजांची मिरवणूक काढून श्री सिद्धेश्वर यात्रेस सुरुवात केली जाते. सोलापूर शहरात श्री सिद्धरामेश्वरांची नंदीध्वजाची मिरवणूक मोठ्या प्रमाणात निघत असून त्या अनुषंगाने यात्रेच्या काळात शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यात येईल. तसेच यात्रेच्या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता पोलीस आयुक्तालयाकडून योग्य ती खबरदारी घेतली जाईल, अशी प्रतिक्रिया पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. महापालिकेच्या वतीने मिरवणूक मार्गावरील रस्त्यावरील खड्डे बुजवणे, विद्युत दिवे चालू स्थितीत ठेवणे, आवश्यक त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात हॅलोजन लावणे, मिरवणूक मार्गावरील रस्त्यावरील अडथळा येणाऱ्या झाडांच्या फांद्या काढून टाकणे, श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या 68 लिंग येथील परिसर आणि मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची साफसफाई करून जंतुनाशक फवारणी इत्यादी कामे हाती घेण्यात आली असून यात्रेच्या दरम्यान पालिका प्रशासनाकडून योग्य त्या उपाययोजना केल्या जातील, अशी ग्वाही पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी दिली. यात्रेपूर्वी प्रशासनाकडून सर्व कामे पूर्ण केली जातील अशी अपेक्षा व्यक्त करताना यात्रेचे मुख्य पुजारी राजशेखर हिरेहब्बू म्हणाले, पोलीस आयुक्तालय आणि सोलापूर महानगरपालिकेकडून यात्रा काळात मोलाचे सहकार्य लाभते, असे सहकार्य यंदाच्या वर्षी देखील मिळेल अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शिरडकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, हिदायत मुजावर, विद्युत विभागाचे राजेश परदेशी, उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, सफाई अधिकारी अनिल सराठे, बिपिन धुमा, जयप्रकाश आमणगी आदी मान्यवर उपस्थित होते.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. यावर्षी दिनांक 12 जानेवारीपासून सोलापूर ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांची यात्रा संपन्न होते आहे. या यात्रेमध्ये आज या हिर्याबुवांच्या वाड्याच्या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत आणि यात्रेमध्ये ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या हिर्याबुवाने यापूर्वीच महापालिकेला कळवलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण महापालिकेच्याकडून ती तयारी चालू केलेली आहे. त्याचबरोबर ज्या काही महापालिकेच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या आपल्याला प्रतिवर्षीप्रमाणे निश्चितपणे पूर्ण करून यात्रेमध्ये कुठेही गालबोट लागणार नाही त्याची सर्वतोपरी दक्षता या माध्यमातून घेण्यात येईल.
ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रा उद्या दिनांक 12/1/2025पासून सुरू होत आहे. तत्पूर्वी नंदीचा जो मार्ग आहे 68 लिंग मार्ग, तो पाहणी करण्यासाठी आज हिर्याबुवाड्यापासून या शहराचे पोलीस आयुक्त मान्य एस राजकुमार साहेब, DCP Kabade साहेब, DCP Kale madam, ACP वाहतूक शाखेचे ACP Khairodkar, नंतर ACP कोमल साहेब व सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी व महापालिकेचे उपायुक्त माननीय कारंजे साहेब व त्यांचे सर्व अधिकारी सर्वांनी मिळून आज 68 जे नंदीध्वजाचा जो मार्ग आहे तो मार्ग फिरून काय काय प्रॉब्लेम्स आहेत, आम्ही एक 8 दिवसाखाली नंदीध्वजधारक गाडीवर जाऊन कुठं कुठं काय काय प्रॉब्लेम आहेत ते पूर्ण प्रॉब्लेम एका कागदा म्हणजे एका ह्याच्यावर पाठवून दिलो होतो. त्याप्रमाणे आता काही काम चालू आहे. तर पुढचं काय काम आहे तर आजही त्यांना रिपोर्ट देणार आहे.
कडूनच्या मागण्या आणि सूचना आल्या.
आज आपलं सिद्धेश्वर महाराजच्या जे जानेवारी 13, 14, 15 3 दिवस जे होणारे कार्यक्रम जे आहे त्यानुसार आमच्या पूर्ण मार्ग आणि जे जे ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, गर्दी जमणार आहे, त्या ठिकाणी पोलीस विभाग आणि कॉर्पोरेशनच्या संयुक्त भेट स्पॉट व्हिजिटसाठी आज आलेले आहे. आणि नियोजकाकडून पण आम्ही ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या काय अडीअडचणी त्यांनी सांगितलेलं आहे, त्याचं जे काही सोल्युशन्स काढायचे त्याबद्दल आमच्याही चर्चा चालू आहे. आणि सर्व स्पॉट व्हिजिट झाल्यानंतर जे दरवर्षी चांगला बंदोबस्त पोलीस विभागाकडून होत आहेत आणि ते कसा इम्प्रूव्ह करायचे, आणखी जनतेला काय सुविधा देण्यात येईल, मागच्या वर्षी काय कमतरता असलं तर ते कसा पूर्तता करायची, त्या दृष्टीने आमचं नियोजन राहील. कलेक्टर ऑफिस पण 2 वेळ या विषयावर बैठक घेतलेलं आहे आणि त्यांनी पण आम्हाला जे काही सहकार्य लागेल ते पूर्ण करणार आहे. कॉर्पोरेशन, कलेक्टर ऑफिस आणि पोलीस आयुक्तालय अशा आमच्या संयुक्त प्रयत्न पूर्ण जनतेला कुठलाही प्रकारचा त्रास नसताना हे 3 दिवसाचा कार्यक्रम आणि पूर्ण गटायात्रा होईल अशा आमच्या अपेक्षा आहे.
मार्गाच्या बाबतीमध्ये अनेक वेळा देखील चर्चा केली जाते आणि आक्षेपाच्या वेळी हा सर्वात मोठा प्रश्न आहे की मार्गाच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाकडून असे वेगळे काही नियोजन असू शकते.
दरवर्षी गर्दी वाढत जात आहे, मार्ग तेवढाच आहे आणि जे बाकी इन्फ्रास्ट्रक्चर बघितलं तर ते आजूबाजूच्या कॅरेज वेला नंबर ऑफ व्हेकल्सपासून सर्व वाढत जात आहे. त्यामुळे अवेलेबल इन्फ्रास्ट्रक्चरमधून आम्हाला क्राऊड मॅनेजमेंट करण्यात येत आहे आणि ते बॅरिकेडिंग्स असो किंवा इतर दोन आणखी 50 मीटर अगोदरपर्यंत बॅरिकेडिंग लावून आम्ही जे पब्लिक पायी चालण्यासाठी किंवा पायी उभे राहण्यासाठी त्यांना जे जागा मिळेल ते जास्ती करून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न.
काय आव्हान कराल सोलापूरकरांना आणि भक्तांना प्रशासनाकडून पोलीस?
हे एक सोलापूरला एक मुख्य धार्मिक कार्यक्रम आहे. ते धार्मिक भावनेने सर्वांनी सहभाग घेऊन आशीर्वाद घ्यायचे. बाकी यात कुठल्याही प्रकारच्या
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.